kaju हे एक स्वादिष्ट आणि हेल्दी असं ड्रायफ्रूट आहे. ड्रायफ्रूटच्या नावांची सुरुवात करतानाच आपण काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड अशा पद्धतीने करतो. लहान मुलांपासून म्हाताऱ्या लोकांपर्यंत काजू आवडतात. काजू चवीला गोड आहेत, त्यामुळे सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आहे. वेगवेगळ्या पदार्थांमध्ये ह्या काजूचा वापर केला जातो. काजू कतली तयार केली जाते किंवा वेगवेगळ्या मिठाईंमध्ये देखील त्याचा वापर केला जातो. स्नॅक्समध्ये त्याचा वापर केला जातो. चिवड्यामध्ये काजू टाकले जातात किंवा भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी देखील काजूची पेस्ट टाकली जाते. कोकणामध्ये तर कच्च्या काजूची भाजी देखील बनवली जाते. अशा विविध प्रकारांनी आपण काजूचं सेवन करत असतो, परंतु बऱ्याच जणांना हे काजू खाण्याचे काय फायदे आहेत ते माहीत नाहीत. तसेच योग्य पद्धतीने आणि किती मात्रेमध्ये रोजच्या रोज काजूचं सेवन करावं, शुगर, डायबिटीज, हाय बीपी असणाऱ्यांनी काजूचे सेवन कशा पद्धतीने करावं हे माहीत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काजूचे आरोग्यदायी गुणधर्म, त्याचे वेगवेगळे फायदे आणि काजू रोज आपण किती प्रमाणात कशा पद्धतीने सेवन करावे याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हिवाळा सुरू झाला की प्रत्येक घरामध्ये ड्रायफ्रुट्स खाण्याची सुरुवात होते. मुख्यतः ड्रायफ्रुट्स हे हिवाळ्यामध्ये खाणं अतिशय उपयुक्त ठरलं जातं, कारण की हवेमधला थंडावा कमी करण्यासाठी, आपल्या शरीराला ऊब देण्यासाठी ड्रायफ्रुट्स खाणं अतिशय गरजेचं असतं. त्यातीलच एक म्हणजे काजू. काजू हा चवीला गोड आहे, त्यामुळे सगळ्यांनाच आवडतो. त्याचे वीर्य हे उष्ण आहे आणि विपाक हा मधुर आहे. आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष कमी करण्यासाठी, वातदोष बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. परंतु तो गुरु आणि स्निग्ध असल्यामुळे आपल्या शरीरातील कफदोष वाढू शकतो. तसेच उष्ण असल्यामुळे आपल्या शरीरातील पित्तदोष वाढू शकतो, जर तुम्ही अतिमात्रेमध्ये सेवन केलं तर. काजू हा बल्य म्हणून सांगितला आहे. शुक्रवर्धनासाठी अतिशय उपयुक्त आहे. मेंदूचे कार्य सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. तसेच हृदयासाठी अतिशय चांगले आहे. त्वचेसाठी, केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. चांगली झोप लागण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. अशा ह्या गुणकारी काजूमध्ये अनेक अशी पोषक तत्वे आहेत. प्रोटीन्स भरपूर आहेत, फायबर्स आहेत, तसेच यामध्ये वेगवेगळे खनिजे देखील आहेत. कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, त्यानंतर झिंक, कॉपर यासारखी पोषक तत्वे आहेत. आयर्न म्हणजे लोहाचं प्रमाण देखील भरपूर आहे. त्यामुळे रोजच्या रोज काजूचा समावेश आपल्या आहारामध्ये जर केला तर आपल्याला, आपल्या शरीराला त्याचे अनेकविध फायदे होतात. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की काजूचे कोणते कोणते फायदे होतात.
काजूमध्ये वेगवेगळी पोषक तत्वे आहेत. काजू हे अँटीऑक्सिडंट आहेत, त्यामुळे आपल्या शरीराला रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत होते. हिवाळ्यामध्ये वातावरणातील गारवा वारंवार सर्दी खोकल्याला आमंत्रण देत असतो, त्यामुळे आपले शरीर उबदार ठेवण्यासाठी काजू मदत करतात आणि वारंवार सर्दी खोकला होऊ देत नाही. बऱ्याच जणांना विनाकारण थकवा येत असतो किंवा आजारपणातून उठल्यानंतर काही दिवस थकवा असतो. तो शारीरिक थकवा, दुखापत, अशक्तपणा कमी करण्यासाठी काजूचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. काजूमध्ये वेगवेगळी पोषक तत्वे आहेत, लोह आहे, प्रोटीन आहे, त्यामुळे शारीरिक थकवा लवकर कमी व्हायला मदत होते. यासाठी तुम्ही काजू खाऊ शकता किंवा दुधामध्ये काजूची पावडर टाकून ते दूध तुम्ही पिऊ शकता. बरीचशी लहान मुलं व्यवस्थित जेवण करत नाही, त्यांच्यामध्ये पोषण तत्वांची कमतरता असते. न्यूट्रिएंट डेफिशियन्सीमुळे बऱ्याच लहान मुलांचे वजन देखील वाढत नाही. बरेच पालक आपल्या लहान मुलांना चॉकलेटयुक्त दूध देतात, त्याऐवजी तुम्ही काजूची पावडर घातलेलं जर दूध दिलं तर वेगवेगळे पोषक तत्वे तुमच्या मुलांना मिळतील, न्यूट्रिएंट्सची परिपूर्णता होईल आणि लहान मुलांचं वजन वाढायला देखील मदत होईल. आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल, एल डी एल कोलेस्ट्रॉलची लेवल वाढल्यामुळे बऱ्याच जणांना हृदयविकार बघितले गेले आहेत. काजूमध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स आहेत, पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स आहेत, जे आपल्या रक्तातील L D L low density कोलेस्ट्रॉलची level कमी करण्यासाठी उपयुक्त आहेत, तसेच हेल्दी कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. त्यामुळे हृदयाचं आरोग्य राखलं जातं. म्हणून तुम्ही रोजच्या रोज काजूचं सेवन करावं. बऱ्याच जणांच्या रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल, चरबी साचलेली असते, त्यामुळे हृदयविकार होण्याचे जास्त चान्सेस असतात, बी पी वाढण्याचे चान्सेस असतात. काजूमधील mono unsaturated fatty acids, poly unsaturated fatty acids आपल्या रक्तातील एल डी एल जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी मेंटेन राहिल्यामुळे हेल्दी बी पी देखील मेंटेन राहायला मदत होते. तसेच काजूमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम अशी खनिजे असल्यामुळे आपला बी पी मेंटेन राहायला मदत होते. म्हणून ज्यांचा हाय बी पी आहे किंवा ज्यांचा बी पी वाढायला सुरुवात झाली आहे अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये काजूचं सेवन ठेवावं. काजूमध्ये प्रोटीन्स आणि हाय फायबर्स आहेत, त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित व्हायला मदत होते. तसेच काजूचा ग्लायसेमिक इंडेक्स हा लो आहे, कमी आहे, त्यामुळे ज्यांना शुगर आहे, मधुमेह आहे अशा लोकांनी सकाळच्या नाश्त्यामध्ये काजूचा समावेश करावा. त्यामुळे मधुमेही लोकांना प्रोटीन आणि फायबर्स मिळतात, त्यांचं कोलेस्ट्रॉल हेल्दी राहते, बी पी मेंटेन राहतो आणि शुगर लेव्हल देखील वाढत नाही.
ज्यांना कोरडा खोकला आहे, खोकल्याची सतत ढास लागते, कफ अजिबात निघत नाही, अशा लोकांनी काजूचं सेवन करावं. काजू हा गुणाने स्निग्ध आहे आणि उष्ण आहे, त्यामुळे कोरडा खोकला कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. काजूमध्ये प्रोटीन्स आहेत, फायबर्स आहेत, त्यामुळे आपल्या शरीराला परिपूर्ण पोषण मिळतं. तसेच काजू खाल्ल्यामुळे बऱ्याच वेळपर्यंत पोट भरल्याची जाणीव राहते, म्हणून दोन जेवणाच्या मध्ये होणारं मंचिंग म्हणजे वेगवेगळं खाणं टळलं जातं आणि वजन कमी व्हायला, वजन कंट्रोलमध्ये राहायला मदत होते. काजूमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारखी खनिजे आहेत, जी आपल्या हाडांसाठी, दातासाठी अतिशय उपयुक्त आहे, स्नायूंसाठी अतिशय उत्तम आहे. जर बऱ्याच जणांना पायाला पेटके येतात, ते पेटके कमी व्हायला मदत होते, हाडं मजबूत व्हायला मदत होते. ज्यांना ऑस्टिओपोरोसिस, हाडे ठिसूळ होत आहे, अशा लोकांनी काजूचं सेवन करावं. मासिक पाळी बंद होण्याच्या काळामध्ये बऱ्याच स्त्रियांची हाडे ठिसूळ झालेली बघितली जातात, त्यामुळे अशा स्त्रियांनी काजूचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करावा, त्यामुळे हाडे मजबूत व्हायला मदत होते. त्वचेच्या आरोग्यासाठी देखील काजू खाणं अतिशय उत्तम आहे. काजूमध्ये zinc, copper, vitamin A, iron यासारखी पोषक तत्वे आहेत. तसेच काजू हे स्निग्ध असल्यामुळे हिवाळ्यामध्ये होणारा ड्रायनेस कमी व्हायला मदत होते. ज्यांच्या त्वचेला, स्किनला ड्रायनेस जास्त असतो, त्वचासारखी कोरडी पडत असते, अशा लोकांनी काजूचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. त्यामुळे त्वचा चमकदार व्हायला मदत होते, चेहरा चमकदार व्हायला मदत होते. केसांच्या आरोग्यासाठी देखील काजू खाणं उत्तम ठरतं, कारण की ड्राय हेअरची समस्या बऱ्याच जणांना असते आणि केसांच्या वाढीसाठी झिंक, कॉपर, आयर्न यासारखी पोषक तत्वे गरजेची असतात, जी काजूमध्ये आहेत. काजूचं सेवन केल्यामुळे शुक्रवर्धनासाठी, कामोत्तेजनासाठी उपयुक्त ठरतं. यासाठी एक कप दुधामध्ये पाच सहा काजू शिजवून घ्यावे आणि ते दूध प्यावं. त्यामुळे ज्यांना इन्फर्टिलिटीचा त्रास आहे, शुक्राणूंची कमतरता आहे, अशा लोकांसाठी उपयुक्त ठरते. काजूमध्ये मॅग्नेशियम आहे, तसेच ट्रिप्टोफॅन अमायनो ॲसिड आहे, जे आपल्या शरीरामध्ये मेलॅटोनिन आणि सेरोटोनिन नावाचे हार्मोन्स तयार करायला मदत करतात, जे आपल्याला चांगल्या झोप येण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. तसेच काजूमधील मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन बी हे आपल्या मेंदूची कार्य व्यवस्थित करण्यासाठी उपयुक्त आहेत, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. तुम्ही आपल्या लहान मुलांना तसेच वृद्ध लोकांना काजू खाऊ घालावे, त्यामुळे त्यांची स्मरणशक्ती वाढायला मदत होते. मॅग्नेशियम असल्यामुळे मायग्रेनचा त्रास देखील कमी व्हायला मदत होते.
काजूमध्ये ल्युटीन आणि अँटीऑक्सिडंट्स गुण आहेत, त्यामुळे डोळ्यांचे नुकसान होण्यापासून संरक्षण होते. काजूतील पोषक गुणधर्मामुळे सूर्यकिरणांमुळे डोळ्यांची जी हानी होत असते त्याच्यापासून संरक्षण व्हायला मदत होते. डोळ्यांचे आरोग्य सुधारते, दृष्टी चांगली होते. आता आपण बघूयात की काजूचं रोजच्या रोज किती प्रमाणामध्ये सेवन करावं. जसं की आपण आधी बघितलं, काजू खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील वातदोषाचं बॅलन्स होतं, परंतु अतिमात्रेमध्ये जर आपण खाल्ले तर आपल्या शरीरातील पित्तदोष आणि कफदोष मात्र वाढू शकतो. म्हणून रोजच्या रोज काजू हे दिवसाला पाच ते दहा प्रमाणामध्ये खावेत. तर हे काजू कशा पद्धतीने खावेत? जर तुम्ही रात्री पाण्यामध्ये भिजून ते सकाळी जर खाल्ले तर त्याचे अनेक फायदे होतात. किंवा तुम्ही काजूला भाजून देखील खाऊ शकता, किंवा काजू तुम्ही तुपामध्ये भाजून खाऊ शकता, किंवा काजूची पेस्ट तयार करून ती पेस्ट तुम्ही यूज करू शकता, किंवा काजूची पावडर तयार करून ती पावडर तुम्ही दुधामध्ये टाकून घेऊ शकता, किंवा काजूचं दूध तयार करून ते तुम्ही पिऊ शकता. परंतु काजू खाताना कोणती आणि कशा प्रकारे काळजी घ्यावी? ज्यांना काजूची ॲलर्जी आहे अशा लोकांनी सावधगिरीनेच काजूचं सेवन करावं. ज्यांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांनी पाच काजूच्या वर जास्त प्रमाणात काजू खाऊ नये. ज्यांची पित्त प्रकृती आहे आणि अशा लोकांना काजू खूप आवडतात आणि काजू खायचे आहे तर अशा वेळी काय करावं? तर रात्री पाण्यामध्ये दोन ते तीन काजू भिजू घालावे आणि सोबत दहा ते बारा काळ्या मनुका देखील भिजू घालाव्यात. आणि मग त्या काळ्या मनुक्यांसोबत जर तुम्ही काजूचं सेवन केलं तर तुमचा पित्तदोष बॅलन्समध्ये राहील. किंवा तुम्ही काजू खाताना डाळिंबाची दाण्यासोबत तुम्ही खाऊ शकता, त्यामुळे पित्त वाढणार नाही आणि पित्त बॅलन्समध्ये राहायला मदत होईल. ज्यांची कफ प्रकृती आहे, ज्यांना कफाचे विकार वारंवार होत असतात, ज्यांचं वजन वाढलेलं आहे, ज्यांना हाय कोलेस्ट्रॉल आहे अशा लोकांनी देखील जास्त प्रमाणामध्ये काजूचं सेवन करू नये. ज्यांना किडनी स्टोन आहे अशा लोकांनी देखील जास्त प्रमाणामध्ये काजूचं सेवन करू नये. तर अशा प्रकारे तुम्ही देखील ह्या हिवाळ्यामध्ये काजू खायला सुरुवात करा आणि काजूचे विविध आरोग्यदायी फायद्यांचा लाभ घ्या. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.